वर्षानुवर्ष रेंगाळत पडलेले माता भीमाई स्मारकाचे काम मार्गी लागावे यासाठी अमर गायकवाड आणि ऋषिकेश गायकवाड पिता पुत्रांनी कलेक्टर ऑफिस बाहेर 11 दिवस चक्री उपोषण केले. त्यास परिवर्तनवादी, आंबेडकरवादी आणि संविधानप्रेमी पक्ष संघटनांनी सहभाग नोंदवल्याने त्याची दखल घेऊन नामदार महेश शिंदे साहेब यांनी पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई यांच्या कानावर ही बाब घातल्याने पालकमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनासह चळवळीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची तसेच स्मारक समितीच्या अध्यक्षांना घेऊन तात्काळ बैठकीचे नियोजन केले. बैठकीत सकारात्मक चर्चा होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई महामाता भीमाई यांच्या स्मारकाचे मार्ग मोकळा झाला आहे. Republican योद्धासाठी आशुतोष वाघमोडे.
राजश्री शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, वीर लहुजी वस्तादांचा, भीमाई आंबेडकरांचा, Bhimaismarak, Bhimaismarak.
आंबेडकरी चळवळीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रिटायर माणसाला पुढे घ्या.
पालकमंत्री, त्याचबरोबर Satara जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी यांनी अमर गायकवाडनी केलेल्या आंदोलनामुळे आज आमच्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या जिल्ह्यातले सगळी आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते जरी विभिन्न जागेवर उभे असले तरी शेवटी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर उभे आहेत. त्यामुळे बाबासाहेबांनी सांगितलं होतं की प्रत्येकाला इंडिपेंडंट स्वायत्तता पाहिजे. तो आपल्या विचाराची स्वायत्तता घेऊन निघालेला आहे. पण Bhimaismarak हा इथं असलेल्या प्रत्येकाच्या अस्मितेचा प्रश्न आहे, कारण भीमाई ही आमच्या सगळ्यांची माता आहे, जिनं बाबासाहेबांना जन्म दिला आणि तिनं बाबासाहेबांना जन्म दिला म्हणून या देशातला दलित सुरक्षित झाला, या देशातला दलित या देशाचा मालक झाला आणि सन्मान या देशात जगू लागलेला आहे. त्यामुळे या मातेचं माग म्हणावं तेवढं उपकार कमी आहेत आणि म्हणून त्या उपकारची जाणीव ठेवत इथल्या तमाम आंबेडकरी चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पक्षाचा घटक आज एकत्र आला आहे. ही बाब सातारकरांसाठी फार भूषण आहे. मी याही पुढे जाऊन आवाहन करीन की जर आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांना Satara जिल्ह्यामध्ये जिवंत ठेवायचं असेल तर, विचाराला जिवंत ठेवायचं असेल तर मात्र आपल्याला उद्याची लढाई सुद्धा तेवढ्याच ताकदीनं करावी लागेल.
शाळेबाबत ज्या सरकारने घेतलेला SC STचा निर्णय, हा निर्णय आमच्या मुलाबाळांसाठी घातक ठरलेला आहे. उद्या जर आपल्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर आपल्याला ऍडमिशन नाकारलं जाणार आहे. आणि हे जर कास्ट व्हॅलिडिटी अपूर्ण पूर्ण करण्यास काही लोक असमर्थ ठरली तर किंवा 40% विद्यार्थ्यांना कॅलिबिलिटी असताना सुद्धा घरी बसावं लागणार आहे. म्हणून या विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी सुद्धा सर्व पक्षी आपण एकत्र येऊया आणि एक नवं आंदोलन सुरू करूया. कारण हे आंदोलन बाबासाहेबांच्या चळवळीला, बाबासाहेबांच्या विचाराला आणि बाबासाहेबांना अभिप्रेत असलेल्या भारताला उभं करण्यासाठी फार महत्त्वपूर्ण आहे. आणि याच आंदोलनासाठी आपण सगळ्यांनी एक ताकदीने उभं राहावं असं इथं वरती संजय गाडे, गणेशजी आहेत, अमर आहेत, युवराज कांबळे आहेत, आमचे उबाळे साहेब आहेत, तिकडं उमेशजी आहेत, हे आता इथं सगळेच आहेत, परंतु सगळेच आहेत. त्यामुळे या सगळ्यांनी खरं तर आजचा दिवस मला आनंदाने वाटायला लागला की बहुत दिनों के बाद याराना लगता है,
याराना लगता है,
बहुत दिन हो गए. आज ही चळवळ, अरे दिलीप भाऊ बी आहेत, आता दिलीप भाऊ नाव चुकणार, पण खरंच असं मला दिवस आठवले 1992चे, एक नवा इतिहास होता आणि असेच सगळे एकाच व्यासपीठावर होते. आणि म्हणून Satara जिल्ह्यामध्ये काही इम्प्लिमेंट होत नव्हतं, जे आम्ही सांगत ते इम्प्लिमेंट होत होतं. आता संजयराव, अरे तुम्हाला तुमचा पक्ष, तुमचा नेता मान्य आहे मला, त्याच्याही गळ्यात बाबासाहेबांचंच मंगळसूत्र आहे, माझ्याही नेत्याच्या गळ्यात बाबासाहेबांचंच मंगळसूत्र आहे, प्रकाशच्या गळ्यात बाबासाहेबांचं मंगळसूत्र आहे, मग सगळ्यांच्याच गळ्यात बाबासाहेबांचं मंगळसूत्र आहे. तर मग विचार काय एक नसावा. लढाई आपापली लढूया, जो तो ज्याला ज्याला जिथं आवडेल तिथं उभं राहा, पण बाबासाहेबांच्या विचाराला वाचवण्यासाठी, बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराला सुरक्षित करण्यासाठी आणि बाबासाहेब या देशामध्ये, या जिल्ह्यामध्ये विचाराला सक्षम राहण्यासाठी आणि उद्याच्या लढाईमध्ये आपली लेकरं बाळं सुरक्षित करण्यासाठी आपण सगळे एक होऊया आणि पुन्हा एकदा हे आंदोलन असंच चालत राहू, सुरू ठेवूया एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम. दिलीप तुपे बोलतो, इकडे ऐकदा बोलतील ते. किमान आज आंबेडकरी चळवळीतले आंबेडकरवादी, संविधान प्रेमी, परिवर्तनवादी, पुरोगामी चळवळीतले सगळे नेते मंडळी या ठिकाणी एकत्रित आलो. अगदी बापू असतील, उबाळे साहेब असतील, उमेश चव्हाण, सगळे सगळे मंडळी आम्ही, भिसे साहेब आहेत. इथं येण्याचं प्रयोजन खरं म्हटलं तर बापू हे दुर्लक्षित राहतंय. काही असू द्या, काही असू द्या, अमर गायकवाड आणि ऋषिकेश गायकवाड हे निमित्त ठरले. या बाप बेट्यांनी जर बाहेर मंडप टाकला नसता तर किमान आज आपण एकत्र आलो नसतो, किमान पालकमंत्री महोदयांना, जिल्हाधिकाऱ्यांना, SP ला घेऊन बैठक घेता आली नसती. त्यामुळं आपली एकीची वज्रमुठ, चुली किती असू द्या, रस्ते किती असू द्या, आपलं एम ठरलेले, टार्गेट ठरलेले, आपला शेवट बाबासाहेबांजवळ होतो, एवढं फक्त गृहीत धरू आणि एकीची वज्रमुठ अशीच उभी करू. बापू तुम्ही म्हणता त्याला आम्ही सहमत आहे. आरक्षण आणि शिक्षणातनं आपल्याला बाजूला काढलं जातं या, त्यामुळे या वेळेला जातीवाद्यांना गाडण्यासाठी आपण सगळे एकत्र येऊ आणि पुन्हा एकदा भीमाई स्मारकासाठी ताकदीनं उभं राहू असं सर्वांना नम्र निवेदन करतो.
भीमाई स्मारकाने आम्ही मागला.
होय होय.
दादा, एक मिनिट हा. गणेश बिशी बोल. हा, बोला. नाही, बोला.
आज Satara जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये
ते ऋषिकेश इकडे, ऋषिकेश.
या Satara जिल्ह्याचे पालकमंत्री
इकडे येणार आहे बाबा, इकडे पुढे.
सन्माननीय शंभूराज देसाई यांनी आज संपूर्ण Satara जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील नेत्यांची, कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली. या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाची उपस्थिती होती म्हणजे भीमाबाई आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष आवाडे सर आणि त्यांची संपूर्ण टीम.
पुढे या.
कारण गेली कित्येक वर्ष ही संपूर्ण टीम ती जागा हस्तगत करण्यापासून ते टिकवण्यापर्यंत या समितीचं खूप मोठं योगदान आहे. परंतु त्यांच्या काही अंतर्गत बाबींमुळे त्याला खो बसला होता. त्या गोष्टी आम्ही या ठिकाणी काही उघडणार नाही. ते स्मारक झालं पाहिजे ही संपूर्ण आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांची, नेत्यांची भूमिका आहे. समितीनं शासनाला संपूर्णरित्या सहकार्य करावं. त्यांना ज्या ज्या वेळेस आमच्या सर्व आंबेडकरी चळवळीतील घटकांची गरज लागेल, पाठिंबा लागेल, त्या त्यावेळेस आम्ही सर्वजण आवाडे सर तुमच्या सोबत आहे. आणि येत्या काळामध्ये आपल्याला महामाता भीमाई आंबेडकर स्मारक हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं हेरिटेज प्लेस या ठिकाणी जगातून विदेशातून लोक आली पाहिजेत. ज्या धर्तीवर चैत्यभूमीवर लाखोच्या संख्येने लोक येतात, ज्या धर्तीवर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमीवर लोक जातात, त्याच पद्धतीनं महामाता भीमाई आंबेडकर स्मारकावर लाखोच्या करोडोच्या संख्येनं या ठिकाणी लोक आली पाहिजेत. इतक्या चांगल्या दर्जाचं ते स्मारक झालं पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वजण हा लढा उभारूया आणि शासनाला ज्या ज्या वेळेस आपल्या सर्वांची गरज लागेल त्या त्यावेळेस आपण शासनाच्या सोबत उभं राहूया. आणि आज या बैठकीला सन्माननीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब यांनी जो अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतला की पहिल्या टप्प्यामध्ये जी जागा आहे त्या जागेच्या संदर्भानं ते स्मारक त्या ठिकाणी होईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण सर्वांनी जी मागणी केली की ते जे आजूबाजूची जी जागा आहे ती जागा सुद्धा आम्हाला मिळाली पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी सांगितलेलं की PWDच्या सहकार्यानं आपण ती जागा अक्वायर करण्यासाठी सुद्धा पाठपुरावा निश्चितपणे करू, ती जागा आपल्याला मिळवून देऊ. ह्या अतिशय चांगल्या गोष्टी आजच्या या बैठकीमध्ये घडल्या. या Satara जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्र डुडी साहेब, SP Sameer Shaikh साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय चांगली खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही बैठक पार पडली आणि आम्ही सर्वजण आंबेडकरवादी या बैठकीमध्ये सर्वजण खुश आहोत, समाधानी आहोत. आणि आमची शासनाकडे फक्त आज नुसता निर्णय घेऊन चालणार नाही, तर लवकरात लवकर हे स्मारक आंतरराष्ट्रीय दर्जाचं कसं होईल यासाठी शासनानं तो पाठपुरावा लवकरात लवकर केला पाहिजे, एवढी भूमिका या ठिकाणी व्यक्त करतो आणि भीमाबाई आंबेडकर स्मारक हे जाकी आहे आणि आमने निवास बाकी आहे असं म्हणूनच आपल्याला चालावं लागेल आणि या पद्धतीने आपण सर्वजण लढा देऊया, एवढंच या ठिकाणी बोलतो.
बाकी आहे.
आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे, बापूंनी आता आठवण केली, ती आठवण आहे पॅन्थरची, निळ्या झेंड्याची आठवण आम्हाला आजही आहे. आणि तो पॅन्थर, ती चळवळ, अनेक मान्यवर मंडळी आहेत, गाडेसाहेब आहेत, अमर आहे, अनेकांची नावं घेण्यासारखी जुनी माणसं आहे की ज्यांना आदर्श म्हणून मी या जिल्ह्यात काम करायला लागलो. आणि 15 वर्ष मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं. मी 3 विधानसभा लढलो. शंभूराज देसाई पालकमंत्री आणि ते मी सभागृहामध्ये 10 वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. सकाळी माझा त्यांचा फोन झाल्यानंतर भीमाई आंबेडकरांच्या स्मारकाचा विषय साहेब, त्यासाठी मी आलोय मिटिंगला, म्हणून म्हटले पहिला तो विषय घ्यायचा. अमर भाऊनी मला ते सांगितलं की तू यायला पाहिजे. माझी विनंती एक आहे, चुली अनेक असू द्यात, मुलं बाळा झाल्यानंतर घर मोठं होतं, त्यांना राहायला जागा घरात पुरत नाही बापाची. तसं आपण मोठी झालेलो आहोत, वेगवेगळ्या समाज, बापू ऐका की तुम्ही बुवा साहेब, गाडे साहेब, तुम्ही सगळे तुमचा आदर्श आहे. वेगवेगळ्या संघटनेत चळवळीत काम करत असूया आपण, पण बाबासाहेबांचे विचार जिवंत राहिले तर आपण जिवंत राहणार आहे, पुढची पिढी जिवंत राहणार आहे.